शिवशाही डी सी सी बनवण्यासाठी कार्यपद्धती. सर्वप्रथम आपण लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर
काय दाबायचं?
M S R T C रिपोर्टमध्ये जाऊन डेली कॅश कलेक्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ताली तारीख सिलेक्ट करायची. तारीख सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला बस टाईप एस एस म्हणजे शिवशाही त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि प्रिंटवरती क्लिक करायचं आहे. प्रिंटवरती क्लिक केल्यानंतर आपले D C C P D F स्वरूपामध्ये ओपन होईल. झाली ही आपली पी डी एफ स्वरूपामध्ये डी सी सी आपली ओपन झाली. आता ह्याच्यामध्ये काय काय वेबिल आहेत ना, ती पूर्णपणे त्याच्यामध्ये नेट अमाऊंट येत नाही आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ऑल डी सी सीमधनं कॉपी करून ती पेस्ट करायची आहेत. म्हणजे जेवढे जी एस टीवाले शिवशाहीचे वेबिल असतील ते बाजूला करायचे आहेत आणि त्यांची बेरीज करायची. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, शिवशाहीच्या डी सी सीची टिकअप राहिलं पाहिजे. म्हणजे काय, दहा पंच्याहत्तर पाचशे पंधरा सॉरी दहा पंच्याहत्तर पंधरा या अमाऊंटची आपल्याला टॅली करायचं आहे. झालं. आता आपल्याला परत एकदा M S R T C याच्यामध्ये जायचं आहे, शिवशाही हा काढायचा आहे आणि ऑल डी सी सी आपल्याला ओपन करायची एक्सेलमध्ये. एक्सेलवरती क्लिक करायचं आहे. एक्सेलवरती क्लिक केल्यानंतर आपले एक्सेलमध्ये D C C all open होणार. अशी विंडो येते, ह्याच्यावरती सी ऑलवरती क्लिक करायचं आहे, ॲड आणि एक्झिस्टिंग एक्सेल असे केल्यानंतर आपल्याला एक्सेलमध्ये डी सी सी ओपन होते. ही आपली एक्सेलमध्ये डी सी सी ओपन झालेली आहे. मग आता काय करायचं आपल्याला, ह्याच्यातली शिवशाहीची वेबिल आहेत ते आपल्याला बाजूला करायचे आहेत, म्हणजे कॉपी करून बाजूला घ्यायचे आहेत. ती कुठली आहेत, ज्या वेबिलला जी एस टी आहे ती सगळी शिवशाहीची बिल आहेत. हे बघा, आपण सगळे वेबिल शिवशाहीचे कॉपी करून घेतले आणि ही जी अमाऊंट आहे आपली नेट अमाऊंट दहा पंच्याहत्तर पंधरा, ही अमाऊंट आपण जी पी डी एफमध्ये आपण डी सी सी मगाशी शिवशाहीची ओपन केलेली आहे त्याच्याशी आपण टॅली केलेली आहे. म्हणजे आपली शिवशाहीची डी सी सी टॅली झाली. अशा पद्धतीने आपल्याला प्रोसेस करून शिवशाहीची डी सी सी दररोज बनवायची आणि ऑल डी सी सी त्याच्यातून मायनस शिवशाही डी सी सी अशा पद्धतीने कम्प्युटर डी सी सी तयार करून दररोज लेखा शाखेला द्यायची आहे.